नमस्कार. नुकतेच दहावी आणि बारावीचे रिझल्ट हाती आलेले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये दहावी आणि बारावीनंतर आपण काय करावं ही संभ्रमावस्था असते. काही पालक सजग असतात आणि ते आपल्या विद्यार्थ्यांचा म्हणजेच आपल्या पाल्यांचा कल कुठे आहे हे त्यांना माहिती असतं, पण याची संख्या जी आहे ती शंभरांमध्ये पाच किंवा दहा असेल, पण बाकीच्या मुलांचं काय? म्हणूनच दहावी आणि बारावीनंतर आपल्या विद्यार्थ्यांची गोंधळावस्था दूर करण्यासाठी आपल्या सोबत आहेत अनुराधा परब बांदेकर मॅडम. अर्थातच त्या स्वतः एक करिअर काउन्सिलर आहेत आणि सावंतवाडीच्या बांदेकर फाईन आर्ट्स कॉलेजमध्ये त्या ट्रस्टीसुद्धा आहेत. एक फाउंडेशन कोर्स घेऊन त्या या ठिकाणी आपल्यासमोर आलेल्या आहेत. नेमका तो फाउंडेशन कोर्स काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. परब मॅडम, तुमचं स्वागत. काय नेमका तुमचा तो कोर्स आहे?
नमस्कार. आज दहावी बारावीचे रिझल्ट लोक हल्लीच लागलेले आहेत. तर मुलांना, आपल्या कोकणातल्या मुलांना खास करून कला क्षेत्रात खूप आवड आहे आणि उपजतच ती कला आहे. तर त्या संदर्भात बी एस बांदेकर कॉलेज हे जे फाईन आर्ट कॉलेज आहे, गेले पंचवीस वर्ष आपल्या कोकणात चालू आहे आणि ते ह्या उद्देशाने सुरू केलेलं आम्ही की कोकणातल्या मुलांना जे जे स्कूल ऑफ आर्ट किंवा मुंबईला असं दूर ठिकाणी जाऊन राहण्याचा खर्च वगैरे न होता तेच शिक्षण आम्ही, त्याच प्रतीचं शिक्षण आम्ही इथे सुरू केलं. आणि आज महाराष्ट्रात दहातली सहा मुलं रँकमध्ये आम बी एस बांदेकर कॉलेजची असतात.
क्या बात.
तर त्या संदर्भात आता काही गेले सहा सात वर्ष झाले ह्या कोर्सला सुद्धा सीईटी सुरू झालेली आहे. ती बऱ्याच मुलांना, पालकांना माहितीच नसते आणि बारावीचा रिझल्ट लागल्यावर आम्हाला ऍडमिशन द्या असं म्हणून मुलं येतात. तर ह्या कोर्समध्ये आम्ही असं त्याच अनुषंगाने आम्ही हा कोर्स सुरू केला जो एक वर्षभराचा आहे. ॲक्च्युअल मुलांना त्या सीईटीचं मार्गदर्शन केलं जातं, त्याच्यात रँकिंग मिळवण्यासाठी मार्गदर्शन केलं जातं. आता कलाक्षेत्र हे फक्त चित्र चित्रकलेपुरतं मर्यादित नसून त्याच्यात फोटोग्राफी आहे, पॅकेजिंग आहे, डिझायनिंग आहे, बरे कॅलिग्राफी आहे, बरेच विषय त्याच्यात असतात. तर ह्या सगळ्यांचा एक छोट्या स्वरूपात आयडिया दिली जाते मुलांना. म्हणजे जर आता डिग्री कोर्सला त्या मुलांना ऍडमिशन घ्यायची आहे तर असं नाही घेतली ऍडमिशन मग एक वर्ष झालं, अरे ह्या करिअरमध्ये मला जमणार नाही, असं हे एक वर्ष फुकट न घालवता हा कोर्स ते साईड बाय साईड करू शकतात. कारण आम्ही हा संध्याकाळचा ठेवलेला आहे, चार ते सहा, तीन ते सहा असा संध्याकाळचा तीन तासाचा कोर्स ठेवलेला आहे, सोमवार ते शनिवार.
अच्छा.
त्यामुळे मुलांना अकरावी ते दहावी, अकरावी, बारावी हे करता करता संध्याकाळी आपला कल बघून हे शिक्षण घेता येईल. अधिक आता काही जण आपल्या चरितार्थासाठी कुठे मेहंदी डिझाईन काही असे कलेचेच कलेची आवड म्हणून करतात, तर त्याच्यामध्ये फाईन स्किल्स होण्यासाठी ह्याच्यासाठी सुद्धा हा कोर्स उपयुक्त ठरू शकतो.
आवड म्हणून पण करतात का? अच्छा. अच्छा.
किंवा असे व्यक्ती आहेत जे विद्यार्थी नाही आहेत आता आणि त्यांना आवड आहे, म्हणजे मोठी माणसं सुद्धा ह्या कोर्समध्ये वयादी वयाची मर्यादा नाही आहे, शिकू शकतो.
हम्म. पण त्यांना आवड आहे, आवड आहे. मग याला वयाची काही मर्यादा? कोणत्याही वयाचा व्यक्ती शिकू शकतो. वा, काय मस्तच.
हा हा. तर त्याच्यामुळे ह्या कोर्समध्ये आता दोन वर्ष ह्या कोर्सला झालेले आहे. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे कोकणातून आणि त्या मुलांचं जे काम आहे ते आम्ही वर्षाअखेर कसब ह्या एक्झिबिशन या माध्यमातून आम्ही लोकांना
हो, नुकतंच आत्ता नुकतंच आपण एक्झिबिशन पण घेतलं होतं आरपीडी मध्ये.
आरपीडी शाळेत आरपीडी शाळेत एक्झिबिशन झालं.
अच्छा अच्छा अच्छा. हो.
जसं B S Bandekar fine art degree कॉलेजचं कल्पक हे एक्झिबिशन गेले पंचवीस वर्ष चालू आहे. त्या मुलांचं सगळ्यात बेस्ट काम वर्षाअखेर मांडलं जातं.
हो हो.
तसंच आम्ही सुद्धा आमच्या फाउंडेशन कोर्सच्या मुलांचं काम वर्षाअखेर मांडतो. तर डीजी हे हा उपक्रम डीजी बांदेकर ट्रस्ट च्या अंडर चालवला जातो.
करते.
त्याच्यातच आर्ट अँड क्राफ्ट लहान मुलांसाठी सुद्धा आम्ही वीकेंड क्लासेस घेतो. तसंच मोठ्या मुलांसाठी मार्गदर्शन शिबिर बऱ्याच शाळेत जाऊन आम्ही आमचा स्टाफ देतो, जो स्किल्ड स्टाफ आहे, प्रोफेशनल स्टाफ आहे.
अच्छा.
तर
ह्या कोर्सेसच्या अनुषंगाने तुम्ही जो आता हा कोर्स चालू केला आहे, कुठले कुठले क्षेत्र आहेत या जरा प्रेक्षकांना सांगा, म्हणजे त्यांना आयडिया येईल की त्यांचा कल एखाद्या क्षेत्रात असेल तर.
हो ते हो ह्या मध्ये ऍडव्हर्टायझिंग आणि brand designing, app designing, packaging, त्याच्यानंतर film making, animation, art direction, त्याच्यानंतर कॅलिग्राफी, इंटिरियर डिझाईन, ह्या सगळ्या स्कल्पचर्स, तर क्रिएटिव्ह डिझाईन, ह्या सगळे विविध फोटोग्राफी, हे सगळे विषय मुलांना एक आयडिया दिली जाते ह्या कोर्समध्ये.
साधारण किती दिवसाचा हा कोर्स आहे?
हा कोर्स दहा महिन्याचा आहे, जून पासून फेब सर्टिफिकेट देतो.
मग दहा महिन्यानंतर तुम्ही त्यांना सर्टिफिकेट देता?
प्लस अशी एक दोन मुलं आहेत ज्यांना एक करिअर ऑपॉर्च्युनिटी सुद्धा सुरू झाले आहेत त्यांच्या, म्हणजे त्यांनी स्वतःच्या हा हा आणि आमच्या कॉलेजची तर मुलं चार वर्षाचा कोर्स करून आता टॉपवरती आहेत.
ऑप्शन. अच्छा, हा. फिल्म मेकिंग वगैरे मोठे मोठे विषय
आताच मला सांगायला अभिमान वाटतो की आमचा माजी विद्यार्थी विवेक विवेक दुबे ह्याचं इंटरनॅशनल फेस्टिवलच्या कमिटीवरती तो नियुक्त नियुक्त झाला आहे.
सिलेक्शन.
त्याच्यामुळे कॉलेजचे बरेच विद्यार्थी आम्हाला अभिमानास्पद आहेत आणि ते आम्हाला अजूनही आमच्या टचमध्ये आहेत आणि मदतीचा हातही पुढे करतात वेळोवेळी. तर त्या सगळ्यांचं आम्हाला खूप कौतुक आहे.
तर तर मी सगळ्यांना असं आवाहन करते की हा कोर्स जो आहे ह्याच्या हा उपलब्ध आम्ही करून दिला आहे, तो सगळीकडे सगळ्यांना समजावा आणि त्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
आव्हान.
महत्वाचं म्हणजे की गावाच्या बाहेर जाऊन शिकण्यासाठी जो पाच सात लाख रुपयाच्या वरती खर्च येतो, तोच इथे आपल्या घरी राहून आपल्या घरच्या निसर्गात आणि घरचं जेवण जेवूनही तो
हं, हं. हो, आणि आपल्या वेळेनुसार संध्याकाळचं.
वेळेनुसार आपण हा कोर्स करू शकता.
नक्कीच. अ, या होत्या अनुराधा परब बांदेकर मॅडम. अर्थातच अ, हा जो डीजी बांदेकर ट्रस्टचा उपक्रम आहे हा स्तुत्य आहे. गेली अनेक वर्ष बांदेकर फाईन आर्ट्सचे विद्यार्थी हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकत आहेत, विद्यापीठ स्तरावर नावलौकिक अ, कमवत आहेत आणि त्याचं सगळं श्रेय या ट्रस्टी आणि त्यांच्या सगळ्या टीमला जातं, त्यांच्या स्टाफला जातं. अ, मी सुद्धा सत्यार्थ तर्फे आपणास आवाहन करेल की अ, परब मॅडमांनी सांगितलेला हा कोर्स नक्कीच सगळ्यांनी अनुभवा. विशेष म्हणजे अ, माझ्यासारख्या सुद्धा ज्याला कलेची आवड आहे किंवा तुमच्यासारख्या सुद्धा ज्याला कलेची आवड आहे आणि आपल्या फावल्या वेळेमध्ये हा आपण संध्याकाळी दोन तास देऊन हा कोर्स करू शकतो. सर्वांनी याचा लाभ घ्यावा. खाली आम्ही अ, बांदेकर कॉलेजचा आणि अ, त्यांच्या अ, जी संपर्क टीम आहे त्यांचा नंबर सुद्धा खाली आम्ही देत आहोत. अ, त्या अधिकृत त्या क्रमांकाशी संपर्क साधून तुम्ही ऍडमिशन घ्या, आम्ही पण घेणार, कारण कलेशिवाय जीवनाला अ, अर्थ प्राप्त होत नाही. अ, मॅडम, सत्यार्थाशी बातचीत केल्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.
अ, नक्कीच तुर्तास इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सावंतवाडी.